दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूरच्या ताराबाई पार्क कार्यालयास आज स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे नातू Sangli लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार विशाल पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी Sangli लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्याबद्दल गोकुळ परिवाराच्या वतीने चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाप्रसंगी बोलताना नूतन खासदार विशाल पाटील म्हणाले की देशाच्या कृषी क्षेत्रास दिशा देण्याचे काम सहकाराने केले आहे. Maharashtra च्या प्रगतीमध्ये सहकार चळवळीचं मोठं योगदान असून गोकुळने सहकारातील मूल्यांची जपणूक करत दुग्ध व्यवसायातील दूध संकलन, दुधावरील प्रक्रिया व त्याचे वितरण याचे उत्कृष्ट नियोजन करून संस्थेला एकूणच नावलौकिक प्राप्त करून दिला आहे. त्यामुळे Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण देशात सहकाराचा आदर्श म्हणून ओळखला जाणारा गोकुळ दूध संघ हा सहकाराचा मानदंड आहे, असे गौरवोद्गार Sangli चे नूतन खासदार विशाल पाटील यांनी याप्रसंगी काढले. गोकुळसारख्या शेतकरी विमुख असणाऱ्या संस्थेस भेट देण्याचा योग आला. गोकुळ परिवाराच्या वतीने माझा सन्मान केल्याबद्दल आभार मानले व भविष्यात दुग्ध व्यवसाय संबंधी असणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी केंद्रामध्ये पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की Maharashtra चे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कृषी व दुग्ध व्यवसायाचा विकास साधण्याचा यशस्वी प्रयत्न केला. त्यांच्यामुळेच Maharashtra त सहकाराची बीजे रोवली गेली आहेत. गोकुळच्या वाटचालीमध्ये स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच गोकुळच्या माध्यमातून आज लाखो दूध उत्पादक शेतकरी सक्षम झाले आहेत. अशा या थोर व्यक्तीचे वारस असणारे Sangli चे नूतन खासदार विशाल पाटील यांचा सत्कार गोकुळमध्ये करणे हे आमच्यासाठी आनंदाचा क्षण असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी दुग्ध व्यवसायातील विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, रयत सेवा कृषी संघाचे चेअरमन सचिन पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सचिव अभिषेक डोंगळे, संघाचे जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, डी डी पाटील, संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.